आता एक अत्यंत गंभीर आणि महत्त्वाची बातमी जम्मू काश्मीरमधून समोर येते. जम्मू आणि काश्मीरमधील डोडा जिल्हा येथे एक गंभीर लष्करी अपघात घडलाय. डोडा जिल्ह्यातील भद्रावा चंबा इंटरस्टेट रोडवरील खन्नी टॉप परिसरात भारतीय सेनेचे एक बुलेट प्रूफ वाहन रस्त्यावरील तीव्र वळणावरून घसरून सुमारे 200 फूट खोल दरीत कोसळले. या अपघाताच्या वेळी संबंधित लष्करी वाहनात एकूण 17 जवान प्रवास करत होते. हे जवान उंचावरील लष्करी पोस्टाकडे जात होते, अशी माहिती अधिकृत सूत्राकडून देण्यात आली आहे. प्राथमिक तपासात असे समोर आले की डोंगराळ भागातील तीव्र वळणावर चालकाच्या वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला असावा. या दुर्घटनेत 4 जवानांचा मृत्यू झाला असून 9 जवान जखमी झालेत. जखमींपैकी काही जवानांची प्रकृती गंभीर असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितले. उर्वरित जवानांना किरकोळ दुखापती झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच भारतीय सेना, स्थानिक पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथकांनी संयुक्तपणे तात्काळ बचाव आणि मदत कार्य सुरू केले. दुर्गम आणि खोल दरीचा परिसर असल्यामुळे बचाव कार्यात अडचणी येत होत्या. मात्र सर्व यंत्रणांनी समन्वय साधत जखमी जवानांना बाहेर काढले. गंभीर जखमी जवानांना हवाई मार्गाने उधमपूर येथील लष्करी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, तर अन्य जखमींवर स्थानिक वैद्यकीय केंद्रांमध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघाताच्या नेमक्या कारणाचा सविस्तर तपास सुरू असून वाहनांची तांत्रिक स्थिती, रस्त्याची आणि हवामान या सर्व बाबींचा अभ्यास केला जातोय. या घटनेवर वरिष्ठ लष्करी अधिकारी आणि प्रशासनाचे बारकाईने लक्ष आहे. ही घटना डोंगराळ भागातील लष्करी वाहतुकीदरम्यान येणाऱ्या आव्हानाकडे पुन्हा एकदा लक्ष वेधणारी असल्याचं सांगितलं जात आहे. अधिकृत तपास अहवालानंतरच या अपघाताबाबतची अंतिम कारणे स्पष्ट होणार आहे.